मी माझ्यासाठी नव्हता बोलला का कुठं नवस? पावसामुळे इकडचं वातावरण पण खूप छान झालेलं आहे. तुला माईक आणि मोनोपॉड सांगितलं होतं, पण मोनोपॉड घेऊन ये आता सध्या. मंद भूक लागली बाबा. आता एकदा काय करू, ग्रुप फोटो घेऊन टाकू इथं सगळे थांबून, आणि मग इथून पूर्तता करू तारकेश्वर गडाकडे. अरे मस्त बाळाला सांभाळती. जे त्या मंदिरात पहिले पोचल ना त्याला मी 10 रुपये देईल. 10 रुपये. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर मित्रांनो आज आम्ही सगळी फॅमिली म्हणजे मम्मी, आरोही, मी, हर्षद, माझा मावस भाऊ, वहिनी, वहिनीचे मुलं, संकेत, आम्ही सगळे चाललोय मोठा देवीला दर्शनासाठी. मम्मीची अशी इच्छा होती जेव्हा वहिनीला त्यांना बाळ होईल ना तेव्हा मोठा देवीला दर्शनाला घेऊन जायचं. सो आज आहे ना आम्ही तो नवस पूर्ण करायला चाललेलो आहे मोठा देवीला. आपल्या घरापासून ऑलमोस्ट 150 किलोमीटर आहे. खूप जास्त मज्जा येणार आहे प्रवासाला पण आणि त्याच्या दर्शनाला पण. आणि कसा होतो आजचा व्लॉग पूर्ण बघायला विसरू नका आणि स्किप नका करत चालू मित्रांनो, तुम्ही कम्प्लीट व्लॉग बघत चला. आणि आम्ही सगळं घरूनच सगळं खायचं प्यायचं घेतलेलं आहे, बट माझ्यासाठी भेंडी बनवायची राहिलेली होती. सो आरोहीने माझ्यासाठी भेंडी बनवलेली आहे. आणि आरोहीचा असा गेटअप आहे ओव्हरऑल, फक्त तिचे आहे ना म्हणजे फेस वगैरे ड्रेस वगैरे छान आहे, फक्त केसच लय घाण दिसत आहे. सो प्लीज त्याचं काहीतरी करून घे. आणि हर्षदची जरा विचित्र ड्रेसिंग आहे, त्यांनी वरती घातलं आहे ते शॉर्ट ड्रेस म्हणजे शॉर्ट शर्ट घातलेलं आहे आणि खाली त्याच्यावर बॅगी जीन्स घातलेली स्ट्रेट फिटवाली. मला वाटलं ते कॉम्बिनेशन थोडं बसलं नाही हर्षद, स्ट्रेट फिट सूट नाही होतं त्याच्यावरती. त्याच्यावरती आयदर तर टी शर्ट पाहिजे होतं किंवा हुडी पाहिजे होतं. हुडी घालून घे ना, बॉटल ग्रीन कलरचं हुडी आहे ना तुझ्याकडं. आणि मम्मीचं पण या ठिकाणी आवरलेलं आहे. मम्मी माझ्यासाठी नव्हता बोलला का कुठं नवस? हा, फ्री मध्ये भेटलेल्या गोष्टीची व्हॅल्यू नसती म्हणजे मी फ्री मध्ये आलोय ना मम्मी. हा बघा काही म्हणजे फ्रीच्या गोष्टीची व्हॅल्यू नाही. मग आमचं कुठं दुबईला वगैरे आमचं तरी कुठं लांब बोलायचं नवस, आम्हाला फिरायला भेटला असतं. हे सूट होईल हर्षद, ते काढून टाक किंवा ते राहू दे ऑप्शन म्हणून हुडीवरतून घालून घे. आता आपण आहे ना घरून एकदा निघून घेऊ, सगळ्यांचं तर आवरलेलंच आहे, यांचं पॅक होतंय तोपर्यंत मला असं वाटतं मी जाऊन आहे ना एकदा गाडी वगैरे क्लीन करून घेतो, कारण गाडी पण खूप जास्त खराब झालेली आहे. काल आमच्याकडे मस्तपैकी पाऊस पडलेला आहे, गाडी बाहेरून तर स्वच्छ आहे पण मधून खूप जास्त खराब झालेली आहे. एकदा झटकून घेतो हे आणि पलीकडचं. त्यांना वहिनीला त्यांना पिकअप करून घेतो, वहिनीच त्यांच्या घराजवळच आहे, सगळ्यांना ना नीट बसून द्यावं लागणार आहे सगळं मॅनेजमेंट वगैरे. अगं मागूनच टाकायचं ना डिक्कीतून.
अरे पाणी नाही लागणार.
तर काही बाळ वगैरे सगळे गाडीत आलेले आहे, फक्त आता भाऊ बाकी आणि वहिनी बाकी. झाला का लॉक बिक लावून झाला घराला? तर आता भाऊ आहे ना पाण्याचा जार भरायला गेलेला आहे. खायचं प्यायचं पाणी बिनी सगळं इकडून घेऊन जायचं, बाहेर काहीच घ्यायचं नाही आज. डॉन ए डॉन ए डॉन. वहिनी तुमचं नाव काय सेव्ह केलं माहिती का मम्मीने? वैशाली ताऊ.
ताऊप रे ताऊप.
ताऊ असं का केलेलं आहे मम्मी? गणपती बाप्पा मोरया.
आम्ही पूर्ण चिल्लर पार्टीनं मागं बसलेलो आहे आणि संकेत दादा पण आमच्या सोबत आहे ना, लहान झाला.
मी जाताना असं ठरवलं होतं की जेवढे देव वगैरे जेवढं देवदर्शन वगैरे करता येईल ना तेवढं देवदर्शन करत करत जायचंय. आता आहे ना आम्ही देवगडच्या तिथं चाललेलो आहे. इकडं पण किती भारी सायकलीवर चालले सगळे शाळेत, एका लाईनीत परत मस्त.
इथे ना यांचं फोटो सेशनच चालू झाले. अरे चला, मध्ये पण जायचंय आपल्याला. चलो अय फुगडी, चलो अंदर. आम्ही सगळ्यांनी इथं फोटो वगैरे काढले माहिती का. वातावरण इतकं भारी झालेलं आहे, फोटो काढायचा मोह कोणालाच आवरला नाही. संकेत काय म्हणतो माहिती का, पहिले माझी बेइज्जती केली म्हणे, चांगले फोटो नाही घेतले, चांगले फोटो नाही घेतले. आता चांगले फोटो काढले तर कौतुक नाही केलं म्हणे. कौतुक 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 कौतुक, संकेतचं कौतुक. फॅमिली फिरायला आलेलो आहे आणि वहिनी ते मागच राहिले फोटो काढायला आणि बाकीची चिल्लर पार्टी वगैरे घेऊन आम्ही चाललोय आता दर्शनाला.
आणले का तू? नाही, गाडीमध्येच आहे.
संकेतचं 5 मिनिट जरी कौतुक केलं ना, पुढच्या 10 मिनिटाला सगळी घाण करत राहतो. काय प्रॉब्लेम काय भाई त्याला? तर काही सगळ्यांनी दर्शन वगैरे घेतलेले. मम्मी ते ना बाळाला दर्शन वगैरे करून आणताय, तोपर्यंत आम्ही आता बाहेर बसतो आणि प्रसाद वगैरे घेऊ. संकेत, प्रसाद छान होता. चल हर्षद, प्रसाद घेऊ आपण घरी न्यायला. काय गप्पा चालू आहे दोघांच्या?
मी गाणं बोलते, काय बोलते? नाही.
तर आम्ही ना घरी नेण्यासाठी इथला मस्तपैकी प्रसाद पण घेतलाय, जो की खूप टेस्टी आहे.
मला खूप आवडला तो प्रसाद आपण तिथं खाल्ला ना.
इथे ना सगळ्यांचे दर्शन वगैरे झालेले आहे. आता सगळ्यांनाच ऑलमोस्ट भूक लागलेली आहे. मंदिरात जाण्याच्या पहिले ना एकदा जेवण वगैरे करून घेऊ, म्हणजे मंदिराच्या आवारात आहे ना थोडा वेळ बसता येईल. आता आहे ना आम्ही डायरेक्ट मोठ्या देवीच्या दर्शनाला चाललेलो आहे. हे चिल्लर पार्टीला आहे ना लय भूक लागली होती, त्यांच्यासाठी ना आता चिप्स वगैरे घेतलेले आहे. ए कल्याणी, माधवील नका देऊ बरं का, जे माग बसल त्याला चिप्स आहे फक्त. तुला माग बसणार आहे का तू?
ए नको नको ऋषी.
आम्ही ना मोठ्या देवीला चाललोच होतो की तेवढ्याच आहे ना मम्मीला इथं आहे ना असं दिसली पाटी, खवा मिळेल इथं डायरेक्ट भाऊ बनवताय.
हवा पोळी.
दूध आहे काय ते?
दूध आहे.
एवढं आटवा लागतं काय?
हा आहे ना, पेढा आहे, खवा आहे.
अरे वा, पेढा पण त्या टेस्टला आणि थोडा खवा पण त्या टेस्टला.
तुम्हाला टेस्टिंग दाखवू का?
किती भारी वाटतंय ते पाठी मागत करताय मस्त. जरा खा.
थोडं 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 थोडं.
हा पेढा किती छान आहे.
मला.
खवा पेढे दोन्ही इतकं टेस्टी माहिती का. आणि मेन म्हणजे तसं बनवताय ना मागच बघून, ते बघून लय भारी वाटतं, म्हणून म्हटलं घेऊन टाकू.
शिल्पा बाहेर पलीकडे खोलच का?
सगळ्यांनी पेढा खाल्ला, खवा खाल्ला आणि सोबत पण घेतलाय. तर काही आम्ही ना आता मोठा देवी मंदिराच्या तिथं आलेलो आहे. एकदा भूक लागलेली ना सगळ्यांना, तर जेवण करून घेऊ. इथं थांबायचं का भाऊ?
हा, छान जागा आहे इथं, मस्त.
हा इकडेच कुठेतरी थांबू.
हा, थांब. त्या तिथं चला, त्या लिंबा झाडाला.
सावलीचे आता.
सावलीचे सगळीकडे आता इकडं. आता आम्ही जेवणासाठी थांबलेलो आहे. एकदा पोटोबा करून घेऊ. आणि इथून आहे ना मोठा देवीचं मंदिर खूप जास्त जवळ आहे. मला असं वाटतं 2-2.5 किलोमीटरच राहिलंय फक्त. इथून दिसतं पण आहे आपल्याला मोठा देवीचं मंदिर. पावसामुळे इकडचं वातावरण पण खूप छान झालेलं आहे. आपल्याला त्या टेकडीवर जायचंय, त्या टेकडीवरून पण पलीकडे एक टेकडी, तिकडे जायचंय. त्या गाडीतून जाताना लय मजा येते रोडवर, असा असा रोड आहे. क्या केला खाणे को हर्षद, मी तुला माईक आणि मोनोपॉड सांगितलं होतं, पण मोनोपॉड घेऊन ये आता सध्या.
नाही आणलं.
मंद.
मी तरी
या ठिकाणी मी भेंडी घेतलेली आहे. मला अशीच काळी काळी भेंडी आवडते, मस्त क्रिस्पी. भूक लागली बाबा, आता जेवण करून घेऊ. माझू तुला जेवण आहे?
मग काय मला ही
बरोबर.
किती भूक लागली रे बाबा पोरीला.
मला तर घेऊ दे.
बाळ किती भारी झोपलंय.
अरे मला तर घेऊ दे. थांब ना का.
हारलंय उपाशी होते बाबा सगळ्या. हावरे पहा ना कसे भिडले. जेवण करून घ्या सगळ्यांनी पोटभर, परत भेटणार नाही बरं का. स्ट्रिक्ट वॉर्निंग माधवी तुला. गप्पा कमी करा, आवरा. लय दम्मा दम्मा जेवण चालले वहिनी तुमचे. अरे मॅडम, मम्मी आवरो जल्दी जल्दी.
कुठं जायचं तुम्हाला आवरून आवरून?
फिरायचं अजून लय मोठा आवरा. आता ना मी मंदिराच्या तिथं आलेलो आहे. एकदा गाडी वगैरे पार्क केली आहे. खाली ना 100 रुपये पार्किंग फीस आहे, बट पार्किंग एकदम मस्त आहे इथं. आणि ह्या साईडला अख्खी दरी आहे. आपल्याला ह्या साईडला सुद्धा जाणं आहे नंतर. चलो चलो. अरे काही यायची इच्छा नाही काय? एवढी हळूहळू काय आली?
पाहू लागली ते गाडीचे.
अरे, त्या मुलीकडे बघते मी.
नाही नाही, आपण बाळाला दर्शनाला घेऊन आलो आणि बाळ पण किती मस्त झोपलंय.
त्या असं तोंड करून झोप.
फक्त आहे ना आज एका गोष्टीची कमी आहे, नॉर्मल नॉर्मल का होत नाही, पाऊस पाहिजे असता मग जरा अजून मजा आली असती. मजा तर तशी पण येते, बट पावसाची कमी भासतीये. बाहेर एकदम असं असं गरमीसारखं होत होतं आणि इथं किती थंडगार वाटतंय. थंड आहे एकदम, फरशी पण थंडी आहे.
अंदर से क्या नहीं, इधर से मुझे नहीं पता.
आमचे दर्शन झाले, मम्मी आणि ते ना रांगेत लागलेले दर्शनासाठी. झाले का बाळाचे दर्शन? आरोही मॅडमचं चालू आहे या ठिकाणी व्लॉग, बच्चे कंपनीचं चालू आहे एन्जॉय. दर्शन वगैरे मस्त झाले, पण गर्दी नव्हती वगैरे, शांततेत दर्शन झाले. आता आहे ना एकदा काय करू, ग्रुप फोटो घेऊन टाकू इथं सगळे थांबून आणि मग इथून पूर्तता करू तारकेश्वर गडाकडे. कंप्लीट मोठी फॅमिली, अजून 2-3 मेंबर असले तर 7 जणांचा शुभ आकडा मम्मी म्हणते तसं. पा इकडे शूटर लोक आणि पा इकडे मॉडेल लोक. चलो बैठो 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 बैठो. तर आता आहे ना आम्ही तारकेश्वर गडावरती आलेलो आहे आणि गडावर येताना पोरांनी इतके एन्जॉय केलं माहिती आहे का, गाडीच्या बाहेर निघालेले होते. गाडी आम्ही एकदम हळू घेतली, त्यांनी पण एन्जॉय केलं. आणि आता दर्शन वगैरे घेऊया. मजा आली कल्याणी?
आता जाताना पण बसू ना आम्ही आता.
हा जाताना पण. अरे मस्त बाळाला सांभाळते.
आता ना तिघांमध्ये रेस लावू हा. जे त्या मंदिरात पहिले पोचल ना त्याला मी 10 रुपये देईल. 10 रुपये हा. चला रेडी, 1 2
तिकडून.
1 2. अरे थांबा ना.
ए ऋषी, आपण ना तिकडे गेल्यावर त्यांना बोलू, आपण तिकडून 1 2 3 म्हणू.
अरे थ्री तर म्हणू नाही नाही इथून ना. 1 2.
ते तिथं थांबाल ना ते. एक जण तिथं जायचं ना.
अरे थांबा ना, थ्री तर म्हणू द्या. अरे बरं
बस रे.
1 2 3 पळाला.
थ्री आलं ना. हे बघ, मी फुलं आणले.
कसं पळत?
हे बघ.
Thank you. आता मस्तपैकी दर्शन वगैरे झालेलं आहे. आता कुठे जायची प्लॅनिंग गाडीत बसल्यावर करू. आता कुठे जायचं? तर आता ना आम्ही कानिफनाथ महाराजांचं दर्शन घेण्यासाठी ना मढीला चाललेलो आहे. तर आता ना मंदिराच्या तिथं आलेलो आहे आम्ही. गाडी एका साईडला लावून टाकलेली आहे. हे अरे इकडे पण गाड्या जातात काय?
टू व्हीलर जाते इकडे फक्त.
दमल्यासारखं होतं इथंच. आम्ही मागच्या वेळेस आलो होतो ना तेव्हा दुसऱ्या साईडने आलो होतो, यावेळेस दुसऱ्या साईडने आलो. हा तिकडनं आलो होतो आपण मागच्या वेळेस, आपण ह्या साईडने आलो आता इकडच्या मंदिराच्या. झालं दर्शन
कसं घेतलं तुम्ही?
घेतला. इथून ना खाली जाता येतं आता. मोबाईलचा लाईट लाव ना. खाली काय खाली तुम्ही नका येऊ हर्षद. ओम नमः शिवाय. किती छान वाटलं ना खाली.
ऋषी काका, आम्ही चाललो.
नाही नाही लय सोपं आहे. हर्षद आणि ते पण खाली चालले
चलो नीचे, ते तर लई खोले.
आणि बाहेर आहे ना पाऊस चालू झालेला आहे. बाहेरून रुक्मिणी मंदिर आहे आणि मध्ये गेल्यावर ते ध्यान मंदिर म्हणून लिहिलेलं आहे आणि तिथून खाली जाता येतं त्या गुफेत आणि खाली महादेवाची पिंड वगैरे आहे. आता आरोहीला पण आम्ही इकडनं आहे ना खाली घेऊन आलेलो आहे. आरोही किती छान आहे खाली.
हे किती सुंदर आहे ना.
वहिनीला मी म्हंटल चला चला, आल्याच नाही.
त्यांनी साडी घातली ना रे, उतरतानाच आलो.
अगे नाही ग, जमलं असतं. आमचं दर्शन वगैरे झालंय. बाळ आतापर्यंत रडलं नाही आणि आता रडतंय का बरं वहिनी? चिमटा काढला काय? आता मी असं ठरवलंय की डायरेक्ट छत्रपती संभाजीनगरला जायचं. जाताना कुठेतरी थांबू, मस्तपैकी जेवण करू आणि मग घरी जाऊ.
आता नाही बोलायचं तुम्हाला, नाही बोलायचं. ए डुग्गू, शंभू, शंभू बोलत नाही तो आता. त्याला पण कळालं कॅमेरा चालू केला म्हणून तो आता बोलत नाही, तो इंटरेस्ट नाही घेते आता.
क्रिश येतो, क्रिश.
क्रिश येतो, क्रिश. काय ना? बोलायचं तुला नाही बोलायचं तुला. हा, रुसली तू? रुसली, रुसली, हा हा, रुसली तू? आ, रुसली.
आमचं तर डायरेक्ट जायचं ठरलं होतं, पण म्हटलं जाता आता आहे ना शनी शिंगणापूरला जाऊ आणि दर्शन पण घेऊन टाकू शनिदेवाचे. तर आता आम्ही दर्शनासाठी चाललेलो आहे. पहिले ना मंदिराचा जो एंट्रन्स होता ना तो अपोजिट साईडला होता, आता लेफ्ट साईडला आलेला आहे. चला आरोही मॅडम, मम्मी चलो. आज आपण लय मोठे देवस्थान कव्हर केले हो ना मम्मी. शनी शिंगणापूरमध्ये ना आमचे एक मित्र आहे सोनू भाऊ म्हणून, आम्ही त्यांच्या घरी आलो होतो. आम्ही बाळाला आहे ना तिथं खाली टाकलेलं आहे. बघा ना कसं शांत खेळतंय, रडत पण नाहीये. वहिनी तुम्हाला काही ताण नाही, पाठवून द्या आमच्या घरी त्याला. ती मागे ना चिल्लर पार्टीला गोंधळ घालत होती. मग आरोही काय म्हटली, तुमच्या तिघांमध्ये जो बोलेल तो गाढव. चुपत बसलेलं गे.
बालाजी राठानी फॅमिली.
गाढव कोण झालं तुमच्यात?
हर्षद झाला 1 नंबर, 2 नंबर माधवी, 3 नंबर कल्याणी.
फायनली आता आम्ही छत्रपती संभाजीनगरला आलेलो आहे आणि आता जेवायसाठी थांबलेलो आहे सगळेच. आणि आता इथं पप्पा पण आले जेवणासाठी. तर मित्रांनो फॅमिली सोबत खूप जास्त एन्जॉय करून फायनली जेवण वगैरे करून आता घरी आलोय. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. ब्लॉग आवडला असेल तर खूप सारे कमेंट करा, लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांना. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care. आणि चॅनलला प्लीज हक्काने सबस्क्राईब करा.